नमस्कार. अमोल गावडे बोलतो आहे.
हा, बोला.
तुम्ही आला होतात?
हा.
तुम्ही आला होतात का कॅम्पला?
कुठे?
ह्याला गोव्यामध्ये ते कॅम्प असतात तिथे.
हो हो हो, आलो होतो.
हां, नाही, मेसेज पाठवला ना तो माझ्या मिसेसने सांगितलं, असं असं मेसेज पाठवला. ते काय <clears throat> काय इश्यू आहे तुमचा, म्हणजे काय करायचं आहे म्हणजे आता?
काय आहे आमचं आता काय आलं,
हां.
ऑलरेडी झालं, आम्हाला लेट झाला आमचं, म्हणजे त्या वक्त आमचे माझे वडील वारले होते, त्या वक्त हॉस्पिटल होते, 2 वर्ष नाहीच गेली करोनामध्ये.
हां. हां हां.
त्याच्यानंतर आता आम्ही 2 वर्ष मी नाहीच म्हटलं तरी नाही असे विवाह असं मंडळमध्ये पैसे भरून भरून ते 6 महिन्यांनी सांगतो, 4, मग नंतर काय सांगतच नाही.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे आता काय आलं, आम्ही ज्यांना कोण आम्ही नाही असं ना, मी एजंटना सुद्धा पैसे जिकडे तिकडे एजंट असतात त्यांना मी पैसे असे दिले नाही असे नाही, पण ते काय पुढे हेच करत नाही.
हं, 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 हं.
म्हणून आता काय आहे, पैसे द्यायला हरकत नाही, पण कसं आम्हाला विषय कसा आहे, आम्हाला जरा आता ह्या मे महिन्यापर्यंत तरी आम्हाला झालं पाहिजे.
बरोबर. नाही, मिसेसने सांगितलं वेगळं सांगितलं. तुम्ही मार्चमध्ये तुम्हाला करायचं होतं असं ऐकलं.
हो, ते म्हणजे मार्चमध्ये आम्हाला तेवढ्यात म्हणजे व्हायला म्हणजे कळायला पाहिजे ना, होणार का पुढे असणार का नाही ते.
हां, ऐका सांगतो, कसं आहे माहिती साहेब, तुम्ही हे बघा, तुमचं प्रोफाईल मी बघितलं नाही अजून, कारण प्रोफाईल बघितलं तर मी खूप काही सांगू शकतो, पण म्हणजे काम घ्यायचं किंवा न घ्यायचं ते भाग राहायला बाजूला.
हा. हा. त्या दिवशी तुम्हीच होतात का?
हो, त्या दिवशी मीच होतो.
मग प्रॉपर म्हणजे समोर आलं.
तसं ते ते ना ऐका सांगतो, मी तुमचा अजून प्रोफाईल मी म्हणजे मी नीट ओळखत नाही.
हा हा
तुम्ही आला होता असं मिसेसने सांगितलं मला.
हा
हां, तर मी कसं एवढं प्रोफाईल असं खूप प्रोफाईल असतात हो, भरपूर प्रोफाईल आहेत. मी काय म्हणतो माहिती आहे, ऐका, मी तुम्ही म्हणजे मिसेसला काय बोललात की एक महिन्यात व्हायला पाहिजे.
हा हा हा
हां, मग त्याच्यासाठी मी तुम्हाला मुद्दाम फोन केला. म्हटलं कसं तुमचं प्रोफाईल मी अजून बघितलं पण नाही आहे, काय नक्की आहे ते.
हा
ते बघितल्यावर मला कळेल की काम घ्यायचं किंवा नाही घ्यायचं.
हा
पण दुसरी गोष्ट, जरी तुमचं प्रोफाईल स्ट्राँग असेल तरीसुद्धा साहेब एक महिन्यात लग्न होत नाही.
हा हा हा
हां, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे माझ्याकडे घडलेली घटना सांगतो.
हा
<clears throat> मालवणमधली एक मुलगी होती, दिसायला सुंदर मुलगी होती, खोटं सांगत नाही मी.
हा हा
हां, दिसायला छान मुलगी होती आणि तिला मी 3 इंजिनियर सांगितले होते आणि इंजिनियर बघायला पण येणार होते, सगळं म्हणजे होणार होतं.
हा
म्हणजे लग्न तिचं झालं असतं. पण वडिलांनी काय सांगितलं मला, 27 तारीखला लग्न करायचं आहे.
हा हां.
खोटं सांगत नाही हे खरी घटना आहे.
हां.
पण विषय कसा, 27 तारीखला लग्न करायचं आहे, कसं करणार मी?
हां.
मग मी म्हटलं मला काम नको देऊ, म्हटलं तुम्ही दुसरीकडे बघा, ट्राय करा. आणि झालं काय माहिती आहे, 27 तारीख राहिली बाजूला, 3 वर्ष होऊन गेली तरी तिचं लग्न तसंच राहिलं होतं.
हां. हां.
मुलगीचं सांगतो आहे, मुलाचं नाही सांगत आहे.
हां. हां.
हां, खरी घटना आहे, मालवणमधली घटना आहे. मी तिचं नाव सांगत नाही किंवा काय नाही सांगत, कारण ते बरं नाही वाटत.
हां.
पण हे घडलेलं घटना आहे आज.
हां.
आणि आत्ता कोरोनानंतर तर एवढं टेन्शन आहे ना, मी आता पुढे पुढे कामं मी बंदच, म्हणजे मी काम घेतच नाही ऑलरेडी, आणि कामं मी बंदच करणार आहे.
हां. हां.
म्हणजे बाकी माहिती नाही बाकी लोकं करतील की नाही, पण मी माझं स्वतः सांगतो आहे. मी वेबसाईटवरतीच सांगणार, कारण वेबसाईटवरतीच बघा, तिकडेच बघा आणि तुम्हीच लग्न जमवा म्हणून सांगणार, कारण कसं ते फुकट आहे. माझा प्लॅन वेगळे आहेत, म्हणजे मी कसं विचार काय केले आहेत की वेबसाईटवरती जाहिराती लावून त्याच्यातून पैसा कमवायचा.
हां.
तुम्हाला वेबसाईट टोटली फुकट ठेवणार. आणि आता जरी तुम्ही आता वेबसाईट घेतली का मोबाईलमध्ये?
हो, वेबसाईट घेतली तेच मी म्हटलो. मी काय म्हणतो, वेबसाईट घेतलेली आहे, पण ते वेबसाईट वरती ना फक्त तुमचे मुलींचे 38च प्रोफाईल दाखवतात आणि बाकीचे सर्व याचे मुलग्याचे दाखवतात.
हां. हां. का बरं.
पण आणि हां.
ऐका, मुली, हां, मुली येतील, नाही असं नाही. मुली साईड नवीन आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, वेबसाईट नवीन आहे आणि वेबसाईटला जाहिरातीला खर्च भयंकर होतो.
हां.
आता कुठलीही वेबसाईट म्हटली जरी तरी वेबसाईट कशाला, हे कशाला, अहो नो, मोठे मोठे प्रॉडक्ट्स आहेत.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ पार्लेजी किंवा हे मोठे मोठे प्रॉडक्ट, पार्लेजीचं बिस्किट कोणी नाही खाल्लं आहे, संपूर्ण देशाने खाल्लं आहे, पण ते जाहिरात करतात आणि जाहिरातीला खर्च असतो तो लाखाचा असतो.
हां. हां.
माझी एवढी कंडिशन नाही की मी एवढा खर्च करेन, तर त्याच्यामुळे जाहिरातलाच खर्च जास्त असतो आणि येतात प्रोफाईल फार कमी, तर त्याच्यामुळे मी ते करू शकत नाही. तर तुम्ही लोकांनी हे, मी ते 1 रुपया घेत नाही आहे, मी पूर्णपणे मोफत ठेवली साईट.
हां.
तर माझे जे व्हिडिओ आहेत म्हणा किंवा काय, ते तुम्ही जर लोकांनी जर शेअर केले असते तर ॲटोमॅटिक त्या साईडवरती प्रोफाईल येणार होती, ॲटोमॅटिक येणार होती.
हां.
कारण आपण नेमकं ज्या ठिकाणी पोचायला पाहिजे तिथे पोचत नाही आपण.
हां.
म्हणजे नको ते आपण व्हिडिओ व्हायरल करतो की नाही, त्यापेक्षा माझा जर व्हिडिओ व्हायरल झाला असता तर मी तर पैसे घेत नाही आहे, 1 रुपया घेतला नाही तुमचा, पण मग तिथे तुम्हाला स्वतःलाच फायदा पडला असता, तुम्हाला किंवा इतर लोकांना.
हो. हां.
हे सगळ्यांनी जर ठरवलं की बाबा म्हणजे हा प्रामाणिकपणे काम करतो आहे, इथे पैसे घेत नाही. मी उलट उलट मी वेबसाईटला जास्त पैसे खर्च केलेले आहेत, बऱ्यापैकी पैसे खर्च केले आहेत.
हां.
कोणालाही विचारा किती वेबसाईटला खर्च होतात. पण हे मी का केले ते सांगतो, माझा फायदा काय ते सांगतो. मी तुम्हाला जरी फुकटमध्ये दिलं, टोटली फुकट, म्हणजे मी लग्नानंतरसुद्धा पैसे नाही घेतले, तरी मी साईडवरती जाहिराती घेणार आहे.
हां.
आता मी TRP वाढवते साईटचा, आणि साईट बऱ्यापैकी लोकं बघतात. 5,000 लोकांनी साईट बघितलेली आहे.
हां.
मला ईमेलमध्ये मेसेज आला आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो केव्हाही. 5,000 लोकं खुश आहेत असं मला ईमेल आला आहे.
ठीक आहे.
म्हणजे याचा अर्थ काय की लोकं बघतायत.
कळलं ना? मग मी काय म्हणतो की पुढे भविष्यात त्या साईडवरती प्रचंड लोकं येणार आहेत.
हां.
हां, मग म्हणून तुम्हाला सांगतो काय, त्या साईडचा फायदा घ्या, करून घ्या. आणि माझे माझे जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ कृपया शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याने मला काय होणार माहिती आहे? तुमचा 1 रुपया मला देणार नाही तुम्ही, पण शेअर जर केलात ना तर फायदा तुमचाच आहे. मला भविष्यात मला खूप वेळ लागेल, मला जाहिरात घ्यायला वेळ लागेल भरपूर, पण तुमचा आता सध्या तुम्ही तुमचा फायदा करून घेऊ शकता. आणि तुम्ही म्हणताय तर 1 महिन्यात लग्न करायचं, तर 1 महिन्यात लग्न करणारं कुठलंही matrimony नाही आहे. कारण जे सांगतील तुम्हाला की माझ्याजवळ एवढी स्थळं आहेत, तेवढी स्थळं आहेत, हे बोगस असणार आहे सगळे लोकं. समजलं ना? ते तसं नसतं ते. आणि जे असतं ना प्रोफाईल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आता मगाशी पण एका मुलाने सांगितलं की मी पेमेंट करतो म्हणून मला सांगितलं. असं असं एकाने नाही, दोघांनी सांगितलं. एक मला ऑनलाईन, हां नाही सॉरी, तुम्हीच होता ऑनलाईन. हां, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकला होता पेमेंट करतो म्हणून. आणि दुसरा एक मुलगा होता, तो BE engineer होता ITमध्ये शिक्षण, तर तो पण पेमेंट करायला तयार होता.
हो.
तो मला म्हणाला फोटो दाखवा. मी उगाच फोटो कशाला दाखवणार, काय फायदा आहे? पैसे जरी भरले तरी फोटो दाखवून ते लग्न थोडं होणार आहे.
नाही नाही, असं कसं आहे, काय आहे म्हणतो आमचं आता काय आहे, आम्ही म्हणजे आता तुमच्यासारखं तुम्ही आम्हाला हे केलं तर तुमच्यासारखं असे आणखी आम्हाला कोण कोण ना कोण सांगतात.
हां हां हां. खरं आहे.
पण काय आहे, आम्ही सगळ्यांकडे पैसे हे केले तर आम्ही तिकडे अडकून राहतो ना.
हां.
विषय काय होतो, पैसे ज्या माणसाला पैसे द्यायला हरकत नाही, ठीक आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. ना मी मी ॲक्च्युअल मी सांगत नाही कोणाला.
तो नाही नाही, ज्या माणसाला ज्या नाही नाही ज्या माणसाला पैसे दिले ना द्यायला हरकत नाही.
हं, हं,
ज्या माणूस सांगतो हो बाबा आहे, 1 2 3 4 आहे, त्याच्यातले आपण तुला एक महिन्याच्या ह्याच्यात बघू काय सांगतो ना.
हं. बरोबर.
पण कसं आहे, ठीक आहे, तो म्हणणार म्हणजे असं बाबा आता थोडे दे, नंतर मग तुझं तुमचं फिक्स झाल्यानंतर थोडं दे, असे.
हां हां. बरोबर.
हा हा.
नाही नाही, ऐका, मी मुळात आधी तुम्हाला सगळ्या लोकांना सांगतो, पेमेंट करूच नका मला. मी पेमेंट घेतच नाही. कामं बघ, मी आधी हे बघा, इंजिनियरचं त्या काम घेऊ शकलो असतो, कारण कसं त्याचं काम होऊ शकतं, कारण इंजिनियर डिग्री त्याची चांगली आहे, त्याला मुलगी कोणी असं देईल, आणि म्हणून मी त्याचं काम घेतलं असतं. पण त्याला मी काय सांगितलं, अजून म्हटलं ट्राय करा. आता तो 2 वेळा फ्री कॅम्पला आला, तर म्हटलं असं येत राहा, कारण तुम्ही जवळ आहात ना, तर येत राहायचं, दर दर कॅम्पला येत राहायचं, बरं आहे ना ते. जास्त काय अंतर नाही, 10 रुपये तुमचे खर्च होतील, बसने या म्हटलं. तर तो टू व्हीलर घेऊन येतो आहे, पण बसने या म्हटलं, असं काय नाही ना, कशाला खर्च करता म्हटलं, रोडलाच घर आहे, तर म्हटलं असं काय नाही आहे ना, म्हणजे कुठे पैसे विनाकारण उडवू नका, हे माझं म्हणणं आहे. आणि तुम्हीसुद्धा, तुम्हाला पण मी सांगतो, पेमेंट करू नका साहेब. पेमेंट म्हणजे 1 महिना जर तुम्हाला लवकर लग्न करायचं आहे तर माझ्याकडे पेमेंट करू नका, कारण मी तर एवढा मोठा कोण नाही आहे, मी सामान्य माणूस आहे आणि मला ते तेवढं शक्य होणार नाही. कारण मी लग्न जमवली इतकं सांगू शकतो, मी लग्न नॉर्मल लोकांची पण लग्न जमवली, अतिशय नॉर्मल, ज्यांचं लग्न जमवू शकत नाही त्यांची जमवली. पण मी हे सांगू शकत नाही की आत्ता भविष्यात आता जी कंडिशन चालली आहे त्याच्यात मी एवढं हे सांगू शकत नाही की मी ठामपणे की बाबा मी लग्न जमवेन.
आता हां, तर माझा फायदा मी काय, मी वेबसाईट का तयार केली, तर ह्याचं कारण काय की मग मी वेबसाईटवरती जाहिराती घेणार आहे भविष्यात आणि जाहिरातीसाठी माझे प्रयत्न चालले आहेत आणि त्याच्यामुळे मी माझा TRP वाढवतो आहे आणि वेबसाईट तुम्हाला फ्री करून ठेवली आहे मुद्दाम.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां, फ्री केल्यामुळे कसं माझा TRP वाढणार आणि मला जाहिरात भेटणार, तुमचं लग्न फ्रीमध्ये होईल असं.
ओके, बरं.
हां, हे एक कारण. दुसरी गोष्ट, मला यूट्यूबमधून पैसे भेटतील असं.
बरं.
हा माझा उद्देश आहे, बाकी काही नाही. तुमचं लग्न फ्रीमध्ये जमलं ना.
चालेल चालेल, ठीक आहे.
हां हां.
नाही नाही, चालेल.
हां, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.